वाव, मस्तच. हे पहा, हा दहीवडा उपवासाचा कधी खाल्लाय का? नाही ना? चला तर मग असं बनवून बघा. हे पहा, इथे मी शाबूस तांदूळ आहे ना भिजत घातले होते एक दोन तासापूर्वीच छानपैकी. आता हे छान भिजलेले आहेत. आता हा शाबूस तांदूळ आहे ना आपण मिक्सरमधून आहे ना आबडधोबड बारीक करून घ्यायचा आहे बरं का. जास्त लय बारीक पण नाही करायचा, पण एक एक का होईना असा फेरा देऊन घ्यायचा आहे. त्याने काय होतं की छानपैकी आहे ना आपले साबुदाणा वडा आहे ना फुटत नाही आणि छान फुलतो पण. आणि त्याच्यासाठी मी चार बटाटे उकडून घेतलेले आहे, हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे आणि दाण्यांचं कूटसुद्धा घेतलेलं आहे. हे पहा, इथं हे छानपैकी आपण मिक्सरमधून काढलेलं आहे. त्याच्यात चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि जे वाटण केलेले आपण मिरची आणि बटाटा त्याच्यात टाकणार आहोत. बटाटा चांगला असं बारीक बारीक मॅश करून टाकायचा आहे आणि दाण्यांचं कूटसुद्धा टाकायचं आहे. तर मैत्रिणींनो, अशा छोट्या छोट्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल ना तर चॅनलला फॉलो नक्की करा. हे पहा, हे छानपैकी पीठ आता एकत्र आहे ना मळून घ्यायचं आहे मस्तच. हे पहा किती सुंदर असं मळलेलं आहे. तेल पण कडक आपलं गरम झालेलं आहे. आता आहे ना आपण याच्या थोडंसं पाणी घेणार आहे वाटीत आणि हात ओला करून आहे ना त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून आहे ना त्याला असं आहे ना वड्यांचा आकार देणार आहोत. हे पहा, या पद्धतीने मैत्रिणींनो आपण हे वडे तयार करून घेतलेले आहे. तर आता आपण हे तेलामधून आहे ना फ्राय करून घेऊया. हे पहा किती सुंदर असं वडे तयार होतात, अजिबात फुटत नाही. साबुदाणा बारीक करून घेण्याचं कारणच हे आहे मैत्रिणींनो, कारण तो उडाला ना का तेलात फटदिशी उडतो, त्याच्यापेक्षा आहे ना एक दोन मिनटं लागतात, पण मग छानपैकी वडे पण तयार होतात. हे पहा किती सुंदर असे वडे आपले तयार झालेले आहे. आता आहे ना एका वाटीत आहे ना मी इथे दही घेतलेलं आहे. हे पहा, या दह्यामध्ये आहे ना मी साखर ॲड करणार आहे आणि छानपैकी ना फेटाळून घ्यायचं आहे साखर मस्तपैकी विरघळेपर्यंत. जर खूप घाईत असेल ना तर मिक्सरमध्ये दही आणि साखर टाकून एक फेरा घेतला ना तरी चालेल. हे पहा छानपैकी आपलं दही आता तयार झालेलं आहे. तुम्ही हे नुसतं दही आणि वडे पण खाऊ शकता किंवा हे पहा आता मी एका प्लेटीत आहे ना वडे घेतलेले आहे, त्याच्यावर छानपैकी दही आपण सोडायचं आहे. हे पहा, आणि वरून आहे ना लाल मिरची पावडर थोडीशी अशी भुरभुरायची, भन्नाटच चवीला एक नंबरच लागतं बरं का मैत्रिणींनो. गोड, आंबट, तिखट या पद्धतीने खूप सुंदर लागतात. अशा रेसिपी मैत्रिणींना आवडत असेल तर चॅनलला नक्की फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, लाईक करायला विसरू नका.